नमस्कार मित्रांनो, Malvani Amey या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण आलोय देवगडला फिशिंगसाठी. बघू आपल्याला काय भेटतंय ते. आज माझ्यासोबत आहे विक्की आहे, सुशांक आहे, सूरज आहे आणि अनिकेत पण आहे. बघू आपल्याला आज काय भेटतायत ते. हो?
काय त्याच्यात मोठा आम्ही काल एवढं पिन मारली
अरे मला काय वाटलं माहित आहे, हा आपला पालू चर्चा चर्चा.
नाही करायचं.
देवगडला आपल्याला लागली पहिली कोकर, अर्धा पावणा किलोची आहे. फर्स्ट कॅच, आडवा पकड, Z man opening night.
सुंदर अशी कोकरी, सुंदर अशी कोकरी,
सुंदर अशी कोकरी भेटली आपल्याला. अर्धा किलोच्या वरतीच वाटते मला. हा
ती मोठी होऊन जायंट व्हायची अगोदर आम्ही काढलेली आहे का?
ते मासे तर ठेव काढून.
का नंतर आपला काळा भेटणार नाही, नंतर ती बाहेर जाते आणि आम्हाला काढायला मिळणार नाही.
नंतर बाहेर जाते ती. म्हणून आम्ही इकडेच काढलं.
इकडेच काढली तिला.
मासे ठेव काढून, पिशवी ती फक्त.
अरे मेले नो, तुम्ही आता एका दुसरी पिशवी आणूक होत नाही एक्स्ट्रा.
एका एका का
अरे ते त्याच्यात ठेव. खायचे
याचा काय नाही एवढा.
खायचो तो राहून ते सगळे पिशवी होतात ते.
ए त्यांका तुझं नाव सांगलं काय युट्यूब चॅनल?
सांगितलं.
कोणाचं नाव सांगलं
वर काय येतं आणि
हा
वर काय येतं?
टाक, बंद कर. हो टाकलं.
कोकर काढते बघ आता कसली सपाटी. व- वरना ओढ, वरच्या साईडनं घे, वरच्या साईडनं घे, असं उलट घे उजव्या हातावर. हा
माका एवढी हो.
का घेतलंय मी, घेतलंय, सगळा झाला करून. ओढ पटापट, थांबवू नको, जमिनीत टाकलं तर येतो ना. हा चांगलंय, थांब, ओढू नको. नदी धर, खाली घे. घे, कुठं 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 काहीतरी लागला वाटतं.
गोबरो
थांब हा, थांब.
गोबरो काढलं, गोबरो काढलं.
गोबरो तेका नाही लागलो, येताना अर्ध्यार झालंय. यो यो गोबरो.
अरे.
जा जा जा.
हॅलो.
मित्रांनो, पहिल्या कास्टला आपल्याला पहिलाच तांबोशी लागलाय ओपनिंग नाईटला. आज मी गावी आलो होतो आणि पहिला कास्टला पहिला तांबोसा, जबरदस्त रिझल्ट opening night.
लागला काय रे? हा, तांबूसा. हा,
हे बघा दुसरा तांबोसा,
तांबूसा,
छोटी साईज.
छोटी साईज.
आपण आलो होतो फिशिंगला, सकाळी आपल्याला दोन तांबोशी भेटली. ह्या बघा आता जस्ट एक कॅच झालाय मला. जीमॅनचा शॅड आहे डिस्को, बघू शकता. तांबोशी लागला आपल्याला पहिलाच. आपल्या माशाने कमाल दाखवलेली आहे फायनली.
बघू शकता आपल्याला भेटलाय तामण्यामध्ये हा तांबूशी. आलो तो रॉड साठी. हा बघू शकता, हा माझा फेवरेट लूर आहे, कधीच फेल नाही केले या लूरने मला आणि हमखास गॅरंटीने हा मला मासा देतो.